देशाच्या विविध प्रकल्पांच्या अंमलबजावणीसाठी अवकाश तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर होत आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. उत्तन इथं आयोजित अंतरिक्ष तंत्रज्ञानाचा सुशासनासाठी उपयोग या एकदिवसीय चर्चासत्रात ते बोलत होते. सिंचन प्रकल्प, दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे, समृद्धी महामार्ग अशा अनेक प्रकल्पांमध्ये अंतराळ तंत्रज्ञानाचा वापर करून पाचशे कोटी रुपयांचा खर्च सरकारनं चौदा कोटी रुपयांवर आणला असल्याची माहिती त्यांनी दिली. अंतराळ तंत्रज्ञानाचा लोकशाही पद्धतीनं सर्वसामान्यांसाठी वापर होतो आहे. शेतीसाठीही अंतराळ तंत्रज्ञान उपयुक्त ठरत असून शेतकऱ्यांना हवामानाचा अचूक अंदाज मिळतो आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि अंतराळ तंत्रज्ञान हा संगम सर्व प्रकल्पांना अत्यंत वेगानं पुढे नेण्यात उपयुक्त ठरतोय, असं मुख्यमंत्री म्हणाले. सरकारनं महाराष्ट्रात जमीन मोजणीचा प्रयोग केला, त्यामुळे अचूक नकाशे तयार झाले, असं त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अंतराळ धोरण तयार केलं. आता खासगी क्षेत्रात क्षमता बांधणी करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आता या क्षेत्रात एकशे चोवीस दशलक्ष डॉलर्स इतकी गुंतवणूक येईल अशी अपेक्षा आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. अवकाश तंत्रज्ञानामुळे अनेक प्रकल्पात होणाऱ्या गैरप्रकारांना आळा बसला आहे, असंही त्यांनी सांगितलं. राज्यात महाराष्ट्र अवकाश धोरण येत्या तीन महिन्यात आणलं जाईल, असे सुतोवाच त्यांनी केले. त्याआधी सकाळी केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून या कार्यक्रमाला संबोधित केलं. भारतीय अंतराळ तंत्रज्ञान केवळ उपग्रह प्रक्षेपणापुरतं मर्यादित राहिलं नसून त्यानं सर्वसामान्यांशी संबंधित सर्व क्षेत्रात प्रवेश केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी क्रांतिकारी निर्णय घेऊन अंतराळ तंत्रज्ञान क्षेत्र खाजगी क्षेत्रासाठी खुलं केलं, तसंच थेट परदेशी गुंतवणुकीलाही निमंत्रण दिलं. त्यामुळे गेल्या दहा वर्षांच्या काळात अंतराळ तंत्रज्ञानानं मोठी झेप घेतली. आपल्या अंतराळ तज्ज्ञांचं जागतिक पातळीवर महत्त्व वाढलं असून दोन हजार चाळीसमध्ये पहिला भारतीय मानव चंद्रावर उतरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. संरक्षण मंत्रालयाचे मुख्य सल्लागार निवृत्त लेफ्टनंट जनरल विनोद खंदारे, रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीचे उपाध्यक्ष डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे आदी परिषदेला उपस्थित होते.